Hello friends, मी आकाश जडेवर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपली भेट होते आणि मी आता सध्या गोव्यात आहे. गोव्यात आता आम्ही सालोलिम डॅम डॅम बघायला आलो आहे. सालोलिम डॅम बऱ्याच म्हणजे मी राहतो तिकडून पन्नास किलोमीटर आहे आणि हे सालोलिम डॅमच्या खाली हे असं गार्डन केलं आहे, जे मी तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवीन. हे फ्लोअर स्लिपरी असल्यामुळे हे बंद केलं आहे, पण इथं फोटो काढायला एकदम भारी आहे. मित्रांनो, गोव्यात फिरण्यासारखे भरपूर जागा आहेत. गोव्यात तुम्ही कुठं पण कुठं पण गेला तरी एक टुरिस्ट प्लेस म्हणून तुम्हाला भेटेल. तसंच आता आम्ही सालोलिम डॅमला आलो आहे. डॅमचा आवाज येतो आहे. त्या डॅमच्याच खाली आणि ना एक मस्त गार्डन एक केलं आहे. मस्त ब्युटिफुल गार्डन आहे, बघण्यालायक आहे. म्हणजे तुम्ही जर डॅमला जात असाल तर तुम्ही काहीतरी तुमचं खाण्यासाठी काहीतरी घेऊन आलात तर मस्त गार्डनमध्ये बसून तुम्ही खाऊ शकता, बघू शकता. Beautiful places in Goa. मित्रांनो, जस्ट गार्डन चेक करा, गार्डनचा लुक बघा किती चांगला आहे. आणि आत्ता आपण चाललो आहे डॅमवरती. समोर तुम्हाला डॅम दिसत असेल, डॅमचं एक नजर तुम्हाला येत असेल. डॅमची सुरुवात, पाण्याचा आवाज येतोय जोरात. आणि तो डॅमची एक विशेष प्रत सगळ्या डॅमपेक्षा तो जरा वेगळा आहे, त्यामुळे एक सुंदरता त्या डॅमची आहे. चलो मित्रांनो, आता आपण प्रॉपर डॅमवरती आहोत. पण या डॅमचं एक वैशिष्ट्य म्हणजे एक रोड चांगला केला आहे, म्हणजे आपण फिरू शकतो. आणि या डॅमचं लांबी रुंदी म्हणाल तर आपल्या नजरेस पडेल एवढीच आहे, नजरेत मावेल एवढीच आहे. जास्त मोठंसं डॅम नाही आहे, पण फक्त अट्रॅक्शन म्हणून एक तो मध्ये एक होल गेला आहे, त्या होलमुळे एक अट्रॅक्शन भेटते. बाकी एवढंसं काही नाही, फक्त एक एन्जॉयमेंट म्हणून आपण येऊ शकतो. एक नेचरमध्ये फिरण्यासाठी, नेचरमधलं फिलिंग घेण्यासाठी आपण इथे येऊ शकतो. बाकी गोव्याचं नेचर म्हणाल तर एकदम कडक आहे. गोव्यात तुम्ही कुठं पण जा, कुठे पण कुठल्याही एरियात जा, गोव्याचं नेचर मस्त आहे. आणि सध्या पावसाचं वातावरण जाताना तुम्हाला दिसत असेल. सकाळपासून पाऊस नव्हता, एक आमच्यासाठी एक चांगली गोष्ट होती. पण आम्हाला वाटतं आता घरी परत जाताना पाऊस भेटेल.
मित्रांनो, डॅम फिरून तर झाला आणि आम्ही चौघंजण आलेलो आणि आता परत आम्ही परतीच्या प्रवासाला घरी जायला निघालो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ आज मी रँडमली शूट केला आहे, अनप्लान व्हिडिओ असा हा बनवला आहे. हा फक्त व्हिडिओ माझा मोबाईलची कपॅसिटी, मोबाईलची क्वालिटी आणि एक हेल्मेटला माउंट लावलेलं त्याची स्टॅबिलिटी कशी आहे ती चेक करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे.